जळगावच्या एरंडोल येथील माजी नगराध्यक्ष तथा भाजप पदाधिकारी दशरथ बुधा महाजन यांचा भीषण अपघात झाला असून ते गंभीर जखमी झाले आहेत. एरंडोल तालुक्यातील भालगाव बोरगाव रस्त्यावर दशरथ महाजन यांच्या दुचाकीला चारचाकीने धडक दिल्याने या अपघातात ते गंभीर जखमी झाले आहे. या अपघातात दशरथ महाजन यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना जळगावातील एका खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. या घटनेत दशरथ महाजन यांचा डावा डोळा पूर्णपणे निकामी झाला असून त्यांच्या दोन्ही बाजूच्या सात बरगड्या फ्रॅक्चर झाल्या आहेत. या प्रकरणी दशरथ महाजन यांच्या पत्नी कल्पना दशरथ महाजन यांनी आज दिनांक सतरा जून रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांना माहिती देताना म्हटले आहे की माझ्या पतीचा घातपात झाल्याचा संशय यावेळी व्यक्त होत आहे. दशरथ महाजन यांचा हा अपघात नसून त्यांचा घातपात झाल्याचा संशय त्यांच्या पत्नी कल्पना महाजन आणि मुलगा अक्षय महाजन यांनी व्यक्त केला आहे. दशरथ महाजन हे शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख होते. महिन्यापूर्वीच महिनाभरापूर्वीच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. दशरथ महाजन यांचा तालुक्यात मोठा राजकीय प्रभाव असून ठाकरे गटातून भाजपमध्ये प्रवेश केल्याने घातपाताची शक्यता सुद्धा दशरथ महाजन यांच्या मुलाने व्यक्त केली आहे.
साधारणपणे जो ॲक्सिडेंट होतो तर समजा ॲक्सिडेंट होतो तर एका साईडला कोणत्या पण मनुष्याला मार लागतो हाताला किंवा वन साईड डॅमेज असतं. पण आपण इथं बघितलं ओव्हरऑल माझ्या वडिलांना जे आपण डॅमेजेस बघतोय, डोक्याला इंजुरी आहे, डोक्यानंतर डोळा पूर्णपणे डॅमेज आहे, हंड्रेड पर्सेंट डॅमेज. त्यानंतर आपण जेव्हा खाली छातीजवळ येतो, छातीमधले सात रिब फ्रॅक्चर आहेत. राईट साईड राईट साईडमध्ये चार आणि लेफ्ट साईडमध्ये तीन. राईटमध्ये एक ती लिव्हरमध्ये पेनिट्रेट झाली आणि आणि लेफ्टमध्ये इकडे ती तीन जे आहेत त्याच्यामधून एक लंगमध्ये पेनिट्रेट झाली. त्यामध्ये खूप गंभीर कंडिशन आहे. जसं आपण खाली वळतो त्यानंतर दोघं पायांमध्ये फ्रॅक्चर आहेत नीसवरती अँड then नीमध्ये नीमध्ये पण फ्रॅक्चर आहे. आणि त्यानंतर खाली आपण पोट्यांजवळ जेव्हा जातो तिथं पण पूर्ण फ्रॅक्चर. ओव्हरऑल म्हणजे डोक्याच्या केसापासून तर खालच्या पायाच्या नखापर्यंत सगळे सगळे अवयव डॅमेज आहेत. आणि ओव्हरऑल फिजिकल डॅमेज जो वरचा आपण बघतो तो वेगळ्या प्रकारे. तर हे आपण ॲक्सिडेंट म्हणू नाही शकत, हे काहीतरी घातपातचा प्रयत्न केला गेला आहे आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तर अतिशय ही खूप गंभीर घटना आहे. अशा एवढ्या व्याप असलेल्या माणसाचा, राजकीय क्षेत्रात एवढं सक्रिय असलेल्या माणसाचा एवढा घातकपणे जर ॲक्सिडेंट होऊन, ॲक्सिडेंट तर म्हणूच नाही शकत आपण, काहीतरी घातपातचा प्रयत्न आहे किंवा जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तर
ते काय सांगणार, नेमकी काय घटना घडलेली आहे?
दादा घरून ते दोन वाजता गेले. दोन वाजता गेल्यानंतर त्या त्यांची चर्चा झाली होती माझ्यासमोर घरून आणि ते बालगावचे नाना भाऊ होते, त्यांना म्हणे आपण मुरुम बघायला जाऊ बुवा असं बालगावला बा. त्यांनी मुरुम बघायला गेले ते. आणि ते तर पुढचं तर मी काय सांगू शकते, पण ते तिकडचं आमच्या शेताकडे पण रस्ता आहे तिकडनं बोरगाव मार्गे.
ते तिकडच्या तिकडे शेताकडे चालले होते. त्या माणसाला आम्ही विचारलं पण होतं, पण त्यांना आणि तिथून पोलीस पाटलांचा मला यांचाच फोन फोन आला होता. तर बा कुठं फोन लागला बा असं मी यांचं नाव सांगितलं, म्हणजे त्यांचा ॲक्सिडेंट झाला ताई म्हणे ते, आणि ते सिरियस आहे म्हणे. म्हटलं दादा तुम्ही गाडी करून कल्पना हॉस्पिटलला आणा म्हटलं, आम्ही पण येतो मग तिथं. मा माझे धीर आहे, त्यांचे कृषी केंद्र आहे, त्यांना मी आवाज दिला, आम्ही गाडीत बसलो, आम्ही कल्पना हॉस्पिटलला गेलो. तिथं तात्पुरता इलाज घेतला आम्ही, तिथून आम्ही जळगावला आणलं. आता जळगावला इथं त्यांची प चालू आहे ट्रीटमेंट, पण त्यांची कंडिशन खूप खराब आहे दादा, क्रिटिकल आहे. ते तर आता मरणाच्या दा- म्हणजे दारात आहे, ते तर मी पुढचं काय सांगू शकत नाही. पण आमच्यावर आणि म्हणजे त्या- त्यांचं म्हणजे मर्डरसारखं झालेलं आहे बुवा, ॲक्सिडेंट नाही तो, त्या- त्यांनी साहजिक रचून प्लॅन केलेला पाहिजे होतो.
तुम्हाला संशय कोणावर आहे?
कोणी केलाय काय?
ते कोणी काय मी मी तर काय सांगू, हे परेशान ते ते- हे पोलीस आहे म्हणजे करते ना त्यांनी तसे तपास.
कोणी केलं? कोणा
तुम्हाला कोणावर शंका आहे?
नाही शंका तर तसे आम्हाला तर कोणावर नाही. आमच्यावर इथं भरपूर लोक येतात, येणारे जाणारे, ते आपले हे का कोणाचे ते आपल्याला थोडी माहिती.
काय कशामुळे घातपात केला असेल कुणी, काय कारण?
काय सांगता येते, राजकीय माणूस असल्यामुळे करू शकता कोणी पण काही पण.
ते संशय असं की तुम्हाला या अगोदर प्रयत्न झाला.
नाही, अगोदर नाही झाला होता आमच्याकडे प्रयत्न, पण अगोदर आ- आम्हाला फसवणूक झाली होती. माझ्या माणसांनी पाच वर्ष जे- जेल भो- भोगितली आहे. आता दोन वर्ष त्यांना घरी यायला झाले, तोपर्यंत तेवढ्यात असं होऊन गेलं. दादा आमच्या जीवाला पण धोका आहे, आमच्या परिवाराला पण धोका आहे, आणि परत जर मा- माझा माणूस जर चांगला झाला ना त्यांच्या जीवाला पण धोका आहे. फक्त मी मी फक्त एकच विनंती करते दादा, फक्त आम्हाला न्याय भेटावा पाहिजे.